ओम नमः शिवाय. नमस्कार शिवभक्त हो, महाशिवरात्री येत आहे आणि महाशिवरात्रीची आपण कथा ऐकणार आहोत. म्हणजेच महाशिवरात्रीला जे समुद्र समुद्र मंथन झाले त्यामुळे काय त्यावेळेस घडलं, शिव भगवान शिवांनी विष का प्राशन केले, तांडव नृत्य कसं केलं, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. जे भाविक भक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकतील, ही शिवांची कथा शेवटपर्यंत ऐकतील, त्यांच्यावरती शिव भगवान नक्कीच कृपा करतील. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर महाशिवरात्रीची कथा आपण ऐकणार आहोत. महाशिवरात्री हा एक हिंदू सण आहे असे आपण म्हणू शकतो. तर महाशिवरात्री कधी असते, महाशिवरात्री आपण कधी साजरी करतो, तर द दरवर्षी फेब्रुवारी ते मार्चच्या दरम्यान महाशिवरात्री येत असते. तर महाशिवरात्री ही आपण शिवांच्या स्मरणार्थ साजरी करतो. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या चौदाव्या दिवशी साजरा केला जातो आणि प्रत्येक वर्षी मार्च ते फेब्रुवारी या दोन्ही महिन्यापैकी एका महिन्यामध्ये महाशिवरात्री येत असते. तर दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्री कधी आहे, तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला महाशिवरात्री येत आहे. या महाशिवरात्रीची कथा आपण ऐकणार आहोत. या दिवशी आपण भगवान शिवांची, माता पार्वतीची पूजा करतो आणि या दिवशी जे काय आपण पूजा व्रतवैकल्य करतो, अगदी मनोभावे करतो, त्याची फलं आपल्याला निश्चित मिळत असते. तर याविषयी तर आपण पहिले व्हिडिओ बनवलेलेच आहेत, पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिव शिवरात्रीची कथा ऐकणार आहोत. शिवरात्रीच्या बऱ्याचशा कथा आहेत पहा, की बऱ्याच जणांना माहीत आहे की या दिवशी भगवान शिवांचं आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता आणि बऱ्याचशी याविषयी अजून बऱ्याचशा कथा आहेत. त्यातील एक कथा म्हणजे समुद्र मंथनाची कथा. ती कथा आपण आजच्या व्हिडिओत सविस्तर ऐकणार आहोत. चला तर आपण कथेला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. जो हा भावी भक्त भगवान शिवांची समुद्र मंथनाची कथा ऐकेल त्याला निश्चित फल मिळेल आणि भगवान शिव त्यांची इच्छा पूर्ण करतील आणि शिवांचा भगवान शिवांचा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर आपण काही नाही केले तरी चालेल, एक वेळ उपवास करू नका, कुठले उपाय करू नका, पण भगवान शिवांची आणि माता पार्वतीची विषयी आजची पूजा असते ती पूजा, त्याचबरोबर तुम्हाला महाशिवरात्रीचे महत्त्वही समजेल आणि महाशिवरात्रीची कथा काय आहे हे सुद्धा समजेल. त्यासाठी आपण कथा कथेला सुरुवात करूया. चला कथा आपण लक्षपूर्वक ऐकूया. आपण ऐकत आहोत महाशिवरात्रीची पुराणकथा. पहा, ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्यात सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली, परंतु त्याचवेळी समुद्र मंथनातून जे विष बाहेर आले होते, समुद्र मंथनातून जे विष बाहेर आले त्या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती. ते विष भयानक असे विष होते आणि त्या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ केवळ ती ताकद फक्त भगव शिव भगवान यांच्यातच होती. आणि जे तयार त्या समुद्र मंथनातून जे तयार झालेलं हलाहल विष होतं ते विष भगवान शंकरांनी प्राशन केलं आणि पृथ्वीचा जो नाश होणार होता, पृथ्वीवरती जे संकट आलं होतं ते संकट भगवान विष्णूंनी स्वतः प्राशन केलं. ते विष हलाहल विष स्वतः प्राशन केलं आणि ब्रह्मांडाला वाचवले, पृथ्वी तलाला वाचवले. आपण बऱ्याच फोटोमध्ये आपण स बऱ्याच ठिकाणी अगदी नव्वद टक्के तर भगवान शिवांचे जे फोटो पाहतो त्या फोटोमध्ये भगवान शिवांचं गळा किंवा शरीर जे निळं आहे त्याचा निळा रंग का आहे? कारण की त्यांनी जे विष प्राशन केलं होतं, समुद्र मंथनातून जे हलाहल विष तयार झालं होतं ते विष ब्रह्मांडाला वाचवण्यासाठी जे विष तयार केलं होतं ते विष प्राशन जे विष तयार झालं होतं ते विष प्र भगवान शिवांनी प्राशन केलं आणि ते विष प्राशन केल्यामुळे त्यांचा गळा आणि त्यांचं शरीर निळं पडलं आहे. जेव्हा हे भगवान शिवांनी विष प्राशन केलं तेव्हा त्यांचा शरीर तर पूर्ण निळं पडलं, गळाही निळा पडला, त्याचबरोबर त्यांचं पूर्ण शरीर दाह होत होतं, त्यांना शरीरातून खूप वेदना होत होत्या. त्यावेळेस भगवान शिवांना वैद्यांनी जो सल्ला दिला तो सल्ला म्हणजे त्यांना रात्रभर जागरण करण्यास वैद्यांनी भगवान शिवांना सांगितलं होतं. सर्व देवतासुद्धा हे पाहत होते आणि सर्व देवतांनी सुद्धा भगवान शिवांना जो वैद्यांनी सल्ला दिला होता रात्रभर जागरण करण्याचा, तर तो सल्ला पाळण्यासाठी सर्व देवतांनी सुद्धा रात्रभर भजन, गायन आणि नृत्याची व्यवस्था केली होती. आणि रात्रभर हे भजन, गायन आणि तांडव नृत्य चालू होतं. या अशी सुद्धा मान्यता आहे की या दिवशी भगवान शिवांनी आपल्या शरीराची जो काही द दाह होत होता तो त्रास कमी होण्यासाठी रात्रभर तांडव नृ नृत्य केलं होतं, अशी सुद्धा मान्यता आहे. आणि रात्रभर हे तांडव नृत्य, गायन व्यवस्था पार पाडल्यानंतर सकाळी भगवान शिवांनी सर्व देवतांना आशीर्वाद दिला आणि अशा प्रकारे ही रात्र होती, ती रात्र होती महाशिवरात्रीची रात्र. त्यामुळे या महाशिव महाशिवरात्री रात्रीला रात्री रात्रीला खूप सार अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी बघा भगवान स्वयं भगवान शिव जागृत असतात. या या दिवशी जर आपण कुठले उपाय, सेवा काही भगवान शिवांची पूजा करत असेल तर ते नक्कीच आपली सेवा पूजा स्वीकार करतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपलं कल्याण क कल्याण होतं. बघा कुठल्याही गोष्टीसाठी, कुठल्याही इच्छेसाठी जर तुम्ही या दिवशी भगवान शिवांना जर तुम्ही काही उपाय करताय, एक छोटा दिवा लावताय किंवा अभिषेक करताय पंचामृताचा, आग अगदी अगदीच बऱ्याच प्रकारचे अभिषेक आहेत. तुम्ही कुठल्याही गोष्टीचा अभिषेक करा, अगदी दुधाचा अभिषेक करा, जल जल अभिषेक करा, कुठलाही अभिषेक करा, अगदी त्याचंसुद्धा फळ तुमच्या पदरी पडत असतं. हा दिवस इतका मह पवित्र दिवस आहे महाशिवरात्री. या दिवशी भगवान शिव प्रत्येक भक्ताला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी व्रतवैकल्य केली जातात, अगदी भगवान शिवाची पूजा अर्चा केली जाते. प्रत्येक व्यक्ती बघा, ज्या व्यक्तींना या कथा माहीत आहेत ती व्यक्ती अगदीच शिवमंदिरामध्ये जाऊन शिवांचं दर्शन तरी घेत असते. जरी आपल्याच्यानं काही नाही करणं झालं तरी भगवान शिवांचं दर्शन घेणं या दिवशी उचित मानलं आहे. महाशिवरात्री दिवशी भाविक शिवभक्त संपूर्ण दिवस बघा उपवास राखतात, व्रत करतात आणि भगवान शिवांचे शिवलीलामृत, महारुद्र भजन, गायन इत्यादींचे आयोजन केलेले असते. आणि पुस बघा, जिथेही शिव भगवानांचं मंदिर असेल तिथे हा जो सोहळा पार पडत असतो. अजून दुसरी एक त्याच्या पाठीमागे पौराणिक कथा आहे. शिव शिवपुराणानुसार जी कथा आहे त्या कथेमध्ये ब वेगवेगळ्या कथा आहेत. त्या कथेनुसार महाशिवरात्रीचं वेगळं महत्त्व आहे. बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा क पुराणानुसार वेगवेगळं महत्त्व आहे. तर आपण बाज पुराणानुसार जी कथा पाहिली आहे त्या कथाचं हे महत्त्व आहे. ही कथा भगवान शिवांचा गळ्याचा रंग गळा निळा आहे, त्यांचा शरीराचा दाह झाला, समुद्र मंथन याविषयी जी आपण आजची कथा ऐकली, सर्व भावी भक्तांनी अगदी मनपूर्वक ही कथा ऐकल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. शिव शिवभगवान तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा दु पूर्ण करू आणि तुमच्या आयुष्यातील अंधार, दुःख, दारिद्र्य, कष्ट दूर करोच हीच मी शिवचरणी प्रार्थना करते. आणि येत्या महाशिवरात्रीला म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. या महाशिवरात्रीला आवर्जून तुम्ही शिव शिवभगवान आणि माता पार्वतीचं दर्शन करा आणि काही ना काही एक उपाय करा किंवा माता लक्ष्मी सॉरी माता पार्वतीला भगवान शिवांना खुश करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी तुम्ही नक्कीच त्यांचं दर्शन करू शकता. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही काही उपाय सेवा नक्कीच करू शकता. झालेली सेवा भगवान शिवांचरणी माता पार्वतीचरणी अर्पण करते. हा व्हिडिओ इथे थांबवते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला कृपया करून लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. जे शिवभक्त आहेत ते नक्कीच कमेंटमध्ये ओम नमः शिवायची कमेंट करतील. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत ना माहितीसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा.